आजच्या सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्र केसरी मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या सहाशे बावीस वाडे पेडगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडीपाल साहिल हेमंत भोरे साहिल प्रतिष्ठान द्वारली आणि भंडाना वाडे सोमनाथ जगदाय पेडगाव यांचा सहाशे बावीस हरण्या आणि त्याबरोबर पाहिला प्रियांकानंद तारेकर नित वैभव पाटील सर्वेश पाटील मानधर पारगाव विजय कबुले शिरवाळ यांचा सप्त केसरी वादळ वादळ आणि या हरण्याकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील आठव्या नंबरचे मानकरी सातवा क्रमांक पटकावला सात नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन मधून धाडी गाडी वजे नवशेश्वरा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेळ शिवापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर गाडी पाली कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ बांडेवाडी विशाल पायगुडे खेर सिवापूर समारोज श्रीमंत आणि झेंडापंच प्रवीण कनसे अंगापूर यांचा तेजापाल आणि तेजा स्वर्गीय पंढरिशे जगन फडके म्हाडा सरकार व्ही वर पनवेल कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवडी आणि शिवान तुषार घरपडे व यांचा रोमन रोमन आणि तेजा आचार्य महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं महाराष्ट्र केसरी केनिकरांचं मैदान आणि या मैदानामध्ये पाच आणि सहा नंबर साठी सुंदर अशी लढत झाली तो पंचानी निकाल दिला दोन्ही गाड्या विभागून बक्षीस दिले जाते पाच आणि सहा साठी त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक एक मधून धरली गाडी पलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी मामा भाचे जुगलबंदी पठारवाडी महादाबा भाकरवाडी या गाडीला पाचवा आणि सहावा विभागून बक्षीस आहेत साधारण अशी गाडी पाळावी पैवान विराज नानासाहेब पिसे माबाची जुगलबंदी पन्हारवाडी आणि बाखरवाडी यांचा सायब्या पार आणि जोडीला श्रेयास विकास सुरळी निशान फॅन्स क्लब शिरवडेकरांचा निशा, निशान निशान आणि सायबिया आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील पाच आणि सहा मध्ये विभागून बक्षीस विजेते दुसरी विभागून बक्षीस दिलेली गाडी तास क्रमांक दोन मधून धरली गाडी नागराज गणेश मंडळ बाजारपेठ केनी जीवन शेठ जाधव अध्यक्ष यांचा सरजा आणि बागड ही गाडी ठिकाणी पाच आणि सहा नंबर साठी विभागून मानकरी सुंदर अशी गाडी पळाली सचिन शेठ भनवे माळवाडी राहुल शेठ काटे पिंपरी चिंचवड यांचा बागड पाल आणि त्याच्याबरोबर संजय शेठ गाय गारळवाडी जीवन अप्पा निनाम यांचा सर्जा पाला सरजा आणि बागड आजच्या या भव्य आणि दिव्य महाराजच्या मैदानामध्ये पाच आणि सहा नंबरचे विभागून विजेते चार नंबरचा मान पटकवला महाराष्ट्र केसरी किनेकरांच्या मैदानातील चौथा क्रमांक तास क्रमांक सहा मधून दाली गाडी कुमारी राजविका स्वप्नील भैया मदने समाजसेवक संतोष तोडकर ठाणे यांचा घरचा साथ या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ज्या गाडीने आजच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आजच्या मैदानामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं कारण आद्यामध्ये काळ गाजवला उजव्या खांड्यानं आणि या ठिकाणी गेले आठ दिवस झालं दात लावलं आणि दात लावल्यानंतर डाव्या खांद्यानं पहिल्याच मैदान आणि दुसऱ्यातलं पहिलं मैदान तेही ओपनचं मैदान खेळलं असा डॉक्टर आकाश गार्डी प्रवीण शेट घनवट धवळ आणि अशोक पिंगळी शिरसने यांचा दुसरा किंग घोट पाला आणि त्याच्याबरोबर मनात आणलं तर काही पण करणार असा संकल्पना घेऊन मनात उतरलेला निखिल शिंदे पाथवडा यांचा महिद्या महिद्या आणि घोट आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तीन नंबरचा मान पटकावला आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार मधून दावल गाडी मोर्या प्रसन्न श्रियांशिकेत कांचन उरळी कांचन छोट्यावर कोराळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाने या बैलगाडी शरीर क्षेत्राच्या शौखिनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा निसर्ग गार्डन कात्रस सुभाष ताप्या मांगरे मांगडेवाडी आणि अध्यक्ष निसर्ग रूप सुनील नाना मांगडे मांगरेवाडी यांचा सप्त इंड केसरी सुंदर उर्फ बॉस पाला आणि त्याच्याबरोबर मोरिया प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन ओळी कांचन स्वराज दामोसे चव्हाण डीके उद्योग समूह हो। छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि अधिराज सागरशेठ मडने लेंगरे यांची नवीन खरेदी भारत भारत आणि सुंदर आजच्या या किनिकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी साखरगड निवासी एमआयडी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनरीकरांचं के मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला दुसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच मधून दांगली गाडी पप्पू जगदाळे कुंठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली पप्पू शेठ जगदाळे कुंठे राकेश सुतार आंबोळी मुळशी वर्षा ग्रुप रूप आणि गणेश गोय गोळीवडी यांचा वजीर पाला आणि त्याच्याबरोबर अक्षता विठ्ठल मधने चंदर फॅन्स क्लब गारिकांचा चंदर पाला चंदर आणि वजीर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी सत्तेचाळीस वर्षाची अखंडित परंपरा असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानखरी सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला साखरगड निवासीनी एम आय देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी केनएकरांचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भौऱ्या फॅन्स क्लब लोणन या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पणाली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर so, प्रसन्न पैलवान स्वप्निल राजे दीपक सेठ साखरे मुरुम शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी ज्या बैलाची चाल अखंड बैलगावी शौखिन्यांना भरळ पाडते असा हिंद केसरी सुंदर पाला आणि त्याच्यासोबत सोनू सेठ से जगताप भाय्या सेठ कुर्णी आणि भौऱ्या फॅन्स क्लब लोनंद यांचा भौऱ्या पाला सुंदर आणि भौऱ्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सैदरी किंग प्रशांत डवर्णी